गेल्या साधारण चार महिन्यापासून एक चर्चा, अफवा हा शब्द मी वापरत नाही, गावात होती की अरुणभाई आणि कार्यकर्ते हे अजितदादा गटात जात आहेत म्हणून. आता त्या संदर्भात अनेक पत्रकारांनी, मुंबईच्या पत्रकारांनी मला विचारलं किंवा तुम्ही अजितदादा गटात जात आहेत का, तुम्ही त्यांना म्हटलं नाही. पण मी साहेबांना एक पत्र असं लिहिलेलं होतं की साहेब, मी आता पंच्याऐंशीला पोचतो आहे आणि राजकारणातनं मला निवृत्त व्हायचं आहे, मी हळूहळू निवृत्त होईल, अशा पद्धतीचं एक पत्र दिलं होतं. पण त्यात संन्यास घेईल हा शब्द काही वापरला नव्हता. आणि मग नंतर एक तपशील असतो, तुम्ही मला मोठं केलं, पदं दिलीत वगैरे. त्यानंतर इथं आपले बा सहकार मंत्री घोडगावला आलेले होते, हां, बाबासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील.
ते आल्यानंतर परत असं की तुम्ही त्यांना बोलावलं, तुम्ही रा याच्यात जातायत अजितदादा गटात. म्हटलं मी काही अजितदादा गटात जात नाही. पण हे हे जे चाललेलं होतं अजितदादा गटात जायचं, ते त्याची मी काही खास दखल घेतली नाही. जाऊ काय असेल ते बघू म्हणून. पण पहिली साखळी आमची जी तुटली ती अल्पसंख्याक आणि काही नगरसेवक त्यांचे मित्र, अशी पहिली साखळी आमची तुटली. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की यांना खरंच पक्षबदल करायचा आहे, सत्तेत जायचं आहे. आधी मला अल्पसंख्याक म्हणायचे की हुकूमत के साथ चलो, हुकूमत के साथ चलो. म्हटलं बघू काय असेल ते. त्यानंतर काही तरुण कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आता काय झाले, ज्यांना ज्यांना पदं मिळाली ते निघून गेले सर्व, ज्यांना पदं मिळाली नाहीत ते राहिले. आता माझ्यासोबत जे राहिलेले आहेत त्यांचा देखील सत्तेत जाण्याचा इरादा. आता त्याला जर मी छेद दिला तर संपूर्ण साखळी तुटून जाईल. मी साहेबांना थोडी अशी कल्पना दिलेली होती, पक्ष बदलणार असं नाही, की साहेब आता प मी राजकारणातनं निवृत्त होत आहे, हळूहळू निवृत्त होईल. तर त्यावेळी मग जळगावला ज्यावेळी शशिकांत पाटील साहेब आले होते प्रदेशाध्यक्ष, त्यालाही मी काही गेलो नव्हतो. त्यानंतर नाशिकला दोन दिवसाचं शिबिर होतं, त्या शिबिरालाही मी काही गेलेलो नव्हतो.
तर त्यांच्याही ते लक्षात आलं असेल की आता हे काही राजकारणापासून लांब राहत असतीलच. आता शरदचंद्रजी पवार एक देशाचं उत्तुंग असं हे व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वाच्या सोबत चाळीस वर्षाचं राजकारणात मी कार्य करू शकलो, हा माझ्या जीवनातला अत्यंत आनंदाचा काळ होता. म्हणजे साहेबांना कसं सोडावं हा एक दृष्टिकोन, आणि कार्यकर्ते असं म्हणायचे, तुम्ही आलात तर आम्ही येऊ, नाही तर आम्ही येणार नाही, आम्ही काही करू. ज्यांनी मला मोठं केले ते शरद पवार, ज्यांनी मला पुढं आणले ते कार्यकर्ते, याच्यात मी सँडविच होऊन गेलो. पण सँडविच झाल्यानंतर देखील निर्णय आता हा घ्यावा लागतो आणि तो निर्णय घेताना मग मी हा निर्णय घेतला की आपल्याला कार्यकर्त्यांच्या सोबत राहावं लागेल. फार राजकारण नाही केलं तरी चालेल, पण चोपड्याचे कार्यकर्ते ज्यांनी जीवाला जीव आपल्याला देतात असे संबंध कौटुंबिक कार्यकर्ते यांच्यासोबत आपण राहावं, हा शेवटी मी निर्णय घेतला. आता मी हा निर्णय घेतल्यानंतर काही टीकात्मक संदेश आलेत, तर त्याचं माझं प्रतिपादन असं आहे की मी कुठल्याही स्वार्थासाठी जात नाही अजितदादा गटात, कुठलंही प्रलोभ प्रलोभन त्याच्यासाठी मी जात नाही, कुठलंही पद मिळावं त्याच्यासाठी मी जात नाही, कुठं माझी नियुक्ती व्हावी त्याच्यासाठी मी जात नाही. त्यामुळे हा निर्णय आहे, हा निर्णय राजकीय दृष्टिकोनातून न बघताना एक परिस्थितीजन्य निर्णय. काही वेळेला परिस्थिती लक्षात घ्यावी लागते, व्यवहार हा लक्षात घ्यावा लागतो आणि त्याच्यामुळे याला काही राजकीय स्वरूप आहे असं मी मानत नाही. कार्यकर्त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून ज्यांनी आज माझे एक्कावन्न वर्ष झाले राज आपल्या सार्वजनिक जीवनात, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते दोन हजार चोवीस, आता पंचवीस सुरू आहे, दोन पिढ्या मी पाहिल्या, ज्यांचे वडील, काहींचे आजोबा, ते स्वतः ज्यांनी मला साथ दिली, त्यांना अशा पद्धतीने सोडणं हे मला काही बरं वाटलं नाही. त्याच्यामुळे परत म्हणजे भेट झाली तर मी साहेबांशी बोलीन, त्यांना थोडीशी कल्पना दिली होती. तर आता मला यांचं काम नगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये करावं लागेल, ही वस्तुस्थिती. तर हा निर्णय जो आहे हा निर्णय फार मोठा असा काही राजकीय निर्णय आहे असं मी मानत नाही. एक व्यवहार म्हणून, परिस्थिती म्हणून हा निर्णय मी घेतलेला आहे.